चला तर आज आपल्या अमरावती शहरामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. असं एक घर ज्यांचं घर बांधकाम सुरू आहे. हे घर Two B H K बनणार आहे आणि याची किंमत तेहतीस लाख रुपये अशी ठेवली आहे. नऊशे पासष्ट स्क्वेअर फूट म्हणजे जवळपास हजार स्क्वेअर फूट प्लॉट असलेल्या जागेमध्ये हे घर Two B H K बनणार आहे. ज्यांना हे घर घ्यायचं असेल ते या घरामध्ये चेंजेस, काही बदल करू शकतील. आत्ताच बघू शकता, अल्ट्राटेक अंबुजा सिमेंट वापरला आहे, लाल कलरची वीट आहे, बारा एम एम, आठ एम एम, सोळा एम एमचे लोखंडी बार, असं घर बांधकाम सुरू आहे. हे घर रहाटगाव परिसरमध्ये आहे. जवळच नॅशनल हायवेपासून सातशे मीटर अंतरावर हे घर आहे. ज्यांना कोणाला.